आता 20 जुलैला जरांगे पाटलांनी पाचवं आमरण उपोषण स्थगित केलं. तब्येत साथ देत नसल्या कारणानं आणि बळजबरी त्यांना सलाईन लावल्यानं जरांगे पाटलांनी हे उपोषण स्थगित केलं. मात्र हे पाचवं आमरण उपोषण स्थगित करत असताना जरांगे पाटलांनी थेट भाजपावरतीच हल्लाबोल केलाय.
फडणवीस झालं का नाही आता टाईट घंट्यात वया टणटडा.
मी जेलमध्ये गेल्याच्या नंतर भाजपाचं एकही सीट निवडून देऊ नका अशा शब्दांमध्ये जहरी भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतंय. नेमकी भाजपाच्या विरोधात जरांगे पाटलांची भूमिका का गेली, सुरुवातीपासून सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये.
की मी आत गेलो भाजपचं एक बी सीट नाही आलं पाहिजे, एक बी, हा एक बी.
तसं सांगायचं झालं तर जरांगे पाटलांनी स्पेशल एका ठिकाणापासून जरांगे पाटील भाजपाच्या विरोधात कधी गेले नाही. म्हणजे पहिल्यापासूनच ज्या दिवशी जरांगे पाटलांनी पहिलं उपोषण मराठवाड्यात सुरू केलं होतं, अंतरवली सराटीमध्ये सुरू झालेल्या या उपोषणावरती दगडफेक झाली, लाठीमार झाला आणि हा लाठीमार झाल्याच्या नंतर 2 दिवस जरांगे पाटील जवळपास माध्यमांशी बोलत होते. हातामध्ये झाडलेल्या गोळ्या ज्या आहेत तर त्या गोळ्या घेऊन जरांगे पाटील वेळोवेळी सांगत होते की गृहमंत्र्यांनी हे सगळं करून आणलंय. पहिल्यापासून म्हणजे तिथूनच जरांगे पाटलांचा रोख हा देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधातलाच पाहायला मिळतोय.
ह्या गोळ्या देवेंद्र फडणवीसच्या पोलिसांनी घातल्यात. आम्ही काय पाकिस्तानी आहेत काय किंवा पाकिस्तानचे नातेवाईक आहेत आमचे कुणी? तुम्ही आम्हाला गोळ्या का घातल्या?
हे सगळं घडवून आणलं देवेंद्र फडणवीस यांनीच घडवून आणलंय. तेच गृहमंत्री आहेत, त्यांचेच आदेश मानले जातात, पोलीस असेल, कलेक्टर असेल, आणि तिथूनच जरांगे पाटलांच्या या भाजपाच्या विरोधातल्या भूमिकेला सुरुवात झाली. त्यानंतर हळूहळू वेळ जात गेला, जरांगे पाटलांचे वेगवेगळ्या जिल्ह्यात दौरे होत होते, मात्र अधूनमधून एकमेकांवरती हल्लाबोल मात्र काही सुटला नव्हता. मराठा आरक्षणाची जी मागणी जरांगे पाटलांनी लावून धरली होती त्या मागणीला सगळ्यात पहिल्यांदा विरोध केला ते म्हणजे छगनराव भुजबळ यांनी, आणि त्यांनी विरोध केला, त्या विरोधाला त्यांना सामोरं सुद्धा जावं लागलं. मराठा समाजाचा प्रचंड रोष त्यांनी स्वतःच्या अंगावरती ओढून घेतला. मराठा समाजानं छगन भुजबळांना प्रचंड मोठ्या प्रमाणात टार्गेट केलं,
अरे बाबा छगन भुजबळ, तू थांब रे थोडं, जरा दम धर. वा कार्यक्रमात लावतो मी, तू थोडं थांब.
कारण की वेळोवेळी छगन भुजबळ मराठा समाजाच्या आणि manoj jarange पाटलांच्या विरोधातली वक्तव्य करत राहिले आणि त्याच्यामुळं समाज आक्रमक होत राहिला आणि छगन भुजबळ यांना तो रोष सहन करावा लागला. जरांगे पाटलांचं दुसरं उपोषण तोपर्यंत आटपलं होतं आणि जरांगे पाटील आता तिसऱ्या उपोषणाला बसले होते. तिसऱ्या उपोषणाला बसले तोपर्यंत जरांगे पाटलांचे 4 मोठे दौरे महाराष्ट्रभरात झाले होते आणि जरांगे पाटलांचं तिसरं उपोषण चालू होतं. त्याच उपोषणामध्ये माध्यमांशी बोलताना जरांगे पाटील आक्रमक झाले आणि थेट मुंबईला देवेंद्र फडणवीस यांच्या बंगल्यावरती येतो अशा पद्धतीची भाषा जरांगे पाटलांनी केली. स्टेजवरती बोलता बोलता जरांगे पाटील स्टेजच्या खाली उतरले सुद्धा आणि थेट सागर बंगल्याकडे निघालोय अशा पद्धतीचं सांगितलं. एकाही मराठा बांधवांना यायचं नाही, देवेंद्र फडणवीसला जर मला मारायचं असेल तर मी थेट सागर बंगल्यावरती येतो अशा पद्धतीचं वक्तव्य माध्यमांशी करून जरांगे पाटील थेट सागर बंगल्याकडे निघाले होते.
ह्यो कसाच आरक्षण देत नाही ना ओबीसी आरक्षणातून. मी बघतो माया मागा मराठी येऊ नका, मी एकटाच जाणार आहे.
मात्र मध्येच जरांगे पाटलांना अडवण्यात आलं आणि जरांगे पाटलांना तिथं अध्यादेशाची प्रत सुद्धा देण्यात आली. जरांगे पाटील तिथून परतले गेले. हा रोष तेव्हापासूनच देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात पाहायला मिळतोय. मात्र त्याच्यानंतर वेगवेगळ्या म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा भाजपाच्या एका नेत्यानं भूमिका घेतली ती म्हणजे मराठा समाजाच्या विरोधातली म्हणा किंवा जरांगे पाटलांवरती टीका करताना रावसाहेब दानवे बोलले की जरांगेंच्या बोलण्यात आता तुतारीचा वास येतोय आणि हेच शब्द किंवा हे वाक्य मराठा समाजाला खटकलं, जरांगे पाटलांना खटकलं आणि त्याचा परिणाम सुद्धा भाजपाला नंतर भोगावा लागला. आता नुकत्याच काही दिवसापूर्वी पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये या सगळ्या गोष्टीचा परिचय प्रत्यय आलाच. भाजपाच्या ज्या ज्या बड्या बड्या नेत्यांनी अशी भूमिका घेतली होती किंवा विरोधातलं वक्तव्य केलं होतं त्यांना या सगळ्या गोष्टी सहन कराव्याच लागल्या. या दरम्यान भाजपाच्या बड्या नेत्या पंकजा मुंडे यांनी सुद्धा मराठा आरक्षणाला धरून एक वक्तव्य केलं होतं की उपोषण करून कुणाला आरक्षण मिळत नसतं, त्यासाठी विधानसभा संसदेत कायदा करावा लागतो, त्यासाठी निवडून आलेल्या लोकांना आरक्षणाचा प्रश्न सोडवता येतो, उपोषण केल्यानं त्याचा काही फायदा होत नाही अशा पद्धतीचं वक्तव्य केलं आणि पंकजा मुंडे यांचं हे वक्तव्य सुद्धा वादाच्या भोवऱ्यात सापडलं. पंकजा मुंडे यांनी केलेलं हे वक्तव्य मराठा समाजाच्या जिव्हारी लागलं आणि मग याचा एक पडसाद लोकसभेमध्ये पंकजाताईंना भोगावे लागले. अशा पद्धतीनं एक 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 नेता manoj jarange patil आणि मराठा आरक्षणाच्या विरोधात जशी भूमिका घ्यायला लागला तसं तसं जरांगे पाटलांचा रोष हा भाजपाबद्दल वाढतच गेला. नितेश राणे असतील किंवा मग परिणय फुके यांनी सुद्धा वक्तव्य केलं होतं, manoj jarange patil यांचं डोकं फिरलंय अशा पद्धतीचं हे वक्तव्य परिणय फुके यांनी केलं होतं आणि अशा पद्धतीनं भाजपाच्या एका एका नेत्याकडनं manoj jarange पाटलांना विरोध होत गेला. तसं तसं मराठा बांधव आणि manoj jarange patil यांनी भाजपाच्या विरोधातली भूमिका घ्यायला सुरुवात केलं. त्याच्यानंतर मुंबईचा दौरा झाला. मुंबईच्या दौऱ्याच्या नंतर जरांगे पाटलांना वाटलं हा प्रश्न सुटलाय, मराठा बांधवांना सुद्धा वाटलं हा प्रश्न सुटलाय, मात्र हा प्रश्न सुटला नाही. पुन्हा एकदा आल्याच्या नंतर चौथं उपोषण जरांगे पाटलांनी सुरू केलं. मात्र हे चौथं उपोषण शंभूराजे देसाई यांच्या विनंतीला मान देऊन सोडण्यात आलं आणि सरकारला काही दिवसाचा कालावधी देण्यात आला, परंतु तो कालावधी सुद्धा सरकारनं पाळला नाही, दिलेली वेळ पाळली नाही आणि म्हणून manoj jarange patil पुन्हा एकदा नव्यानं उपोषणाला बसले होते. आत्ता त्यांचं पाचवं उपोषण चालू होतं आणि हे उपोषण चालू असताना त्यांची प्रकृती अचानक बिघडली आणि त्याच्यामुळे काही बांधवांनी बळजबरीने त्यांना सलाईन लावलं. सलाईन नंतर जरांगे पाटील म्हणाले की असं बेगडी उपोषण मला मान्य नाही आणि त्याच्यामुळे जरांगे पाटलांनी हे पाचवं अमरण उपोषण जे होतं तर त्याला स्थगिती दिली, ते संपवलं आणि त्याच्यानंतर मात्र जरांगे पाटलांच्या विरोधात एक वॉरंट सुद्धा आला होता. हा वॉरंट 2013 सालचं मॅटर आहे. 2013 साली जरांगे पाटील यांची शिवबा संघटना आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या नाटकाचं आयोजन केलं होतं आणि ते आयोजन जालन्यामध्ये करण्यात आलं होतं. त्याचे प्रयोग ठरले होते आणि त्या प्रयोगानुसार त्याचं मानधन सुद्धा ठरलं होतं. मात्र हे प्रयोग झाले आणि त्याच्यात काहीतरी लॉस झाला. जरांगे पाटील किंवा त्यांचे सहकारी किंवा जे आयोजक मंडळी होते तर ते पैसे देऊ शकले नाही. त्या कारणानं 2013 साली त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. त्याच्या संदर्भात वॉरंट सुद्धा आधी निघाला होता. मात्र जरांगे पाटील यावेळी ठरलेल्या तारखेला कोर्टात उपस्थित राहू शकले नाही, कारण की मराठा आरक्षण, मराठा रॅली, मराठ्यांचा मोर्चा किंवा दौरा या सगळ्या गोष्टींमुळे जरांगे पाटलांना तिकडे वेळ मिळाला नसेल कदाचित आणि त्याच्यामुळेच पुन्हा एकदा त्या 2013 सालच्या मॅटरचा जो अटक वॉरंट आहे तर तो अटक वॉरंट पुन्हा एकदा आता जारी करण्यात आलाय. तो अटक वॉरंट आल्याच्या नंतर मात्र जरांगे पाटील प्रचंड तापले,
अरे काय सरकार चालितो आणि काय तूच करा हुकुमशाह असा तुला ना तो जर नाही ना मान काय तो नाही बारगाड मोडत तिथून पुढं हो तुला ना वस्ताद मीच आहे फक्त.
कारण की वेळोवेळी दरेकर असतील किंवा इतरही नेत्यांच्या माध्यमातून जरांगे पाटलांवरती होत असलेली सडकून टीका आणि त्यांचं होत असलेलं जे काही वादविवाद आहे तर त्या सगळ्या गोष्टीला धरून जरांगे पाटलांनी त्या अटक वॉरंटला धरून प्रचंड टीका भाजपावरती केल्याचं पाहायला मिळतंय.
ते लाड्या पंधाड मिशाचा देव तो म्हणला ना आता मै आमदारकी घे पण ये म्हणा, म्हणजे मॅनेज करते ती, मी कुठं जात नाही तरी पण.
आणि या सगळ्या गोष्टीच्या पाठीमागं देवेंद्र फडणवीस आहेत अशा पद्धतीचा आरोप सुद्धा जरांगे पाटील लावताना पाहायला मिळत आहे. या दरम्यान जे काही पाचवं अमरण उपोषण जरांगे पाटलांचं होतं ते स्थगित करण्यात आलं आणि जो अटक वॉरंट आहे तो निघाल्याच्या नंतर जरांगे पाटलांनी मात्र देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केल्याचं पाहायला मिळतंय. आणि हे आत्ताच केलंय असं नाही तर अगदी सुरुवातीपासून म्हणजे ज्या वेळेला मोर्चावरती लाठीचार्ज झाला, गोळीबार तिथं झाला होता तेव्हा पहिल्यांदा जरांगे पाटील गृहमंत्री अर्थात देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात बोलले होते किंवा तशी भूमिका त्यांनी घेतली होती. तेव्हापासून वारंवार अधून मधून अशा तशा भूमिका घेत आज जरांगे पाटलांनी ठोस भूमिका सांगितली आहे. शेवटी जे काही जरांगे पाटील बोलले तर त्याच्या माध्यमातून जरांगे पाटील असं सांगतायत की बाबा मी जर आत गेलो तर मला आत मारायचा डाव किंवा तसा प्लॅन ही लोक करतील. त्याच्यामुळे मराठा बांधवाला माझं म्हणणं असेल की जोपर्यंत तुम्ही जिवंत आहेत तोपर्यंत भाजपाला मत देऊ नका अशा पद्धतीचं आव्हान सुद्धा जरांगे पाटलांनी या परिषदेमध्ये बोलताना केलं आहे. आणि थेट जरांगे पाटलांनी ही भूमिका देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात घेतल्याचं पाहायला मिळतंय. देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधातली ही भूमिका पाहायला मिळते. तसंच बीजेपी अर्थात भाजपाच्या विरोधात सुद्धा भूमिका जरांगे पाटलांनी घेतली आहे. वेळोवेळी जे काही नेते आहेत त्यांचे वक्तव्य असतील किंवा सध्या दरेकरांचे जे वक्तव्य सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत तर या सगळ्या गोष्टीतून जरांगे पाटलांनी थेट भाजपाच्या विरोधातली भूमिका घेतली आहे. भाजपाच्या विरोधातली भूमिका घ्यायला आणखी एक महत्त्वाचं कारण ठरतं ते म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्यावेळेला बीड जिल्ह्यात आले होते त्यावेळेला बीड जिल्ह्यात आल्याच्या नंतर पंकजाताई मुंडे यांच्या प्रचारार्थ जी सभा होती, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ओबीसी मराठा आरक्षणावरती वादग्रस्त वक्तव्य केल्याचं पाहायला मिळत होतं.
जब तक मोदी जिंदा है, दुनिया की कोई ताकत दलितों का, आदिवासियों का, पिछड़ों का, ओबीसी का आरक्षण नहीं ले सकती है. ये मोदी की ताकत है.
त्यानंतर भारताचे गृहमंत्री अमित शहा हे सुद्धा मराठा आरक्षणाला धरून बोलले आहेत. जब जब महाराष्ट्र में भाजपा सरकार आती है मराठा रिजर्वेशन मिलता है आणि जब जब शरद पवार सरकार आती है मराठा आरक्षण गायब होता है, अशा शब्दामध्ये अमित शहा यांनी मराठा आरक्षणावरती बोललं आहे.
जब जब महाराष्ट्र में भाजपा सरकार आती है मराठा रिजर्वेशन प्राप्त होता है और जब जब शरद पवार की सरकार आती है मराठा रिजर्वेशन गायब हो जाता है.
तर या सगळ्या गोष्टी आहेत जरांगे पाटलांची भाजपाच्या विरोधात भूमिका घेण्यासाठी किंवा भाजपाचे नेते असतील किंवा भाजपाच्या मंडळीनं मराठा आरक्षणासंदर्भात मांडलेली विरोधाभासाची भूमिका आणि या सगळ्या गोष्टी कारणीभूत आहेत की आज जरांगे पाटील थेट भाजपाच्या विरोधात भूमिका घेताना पाहायला मिळत आहे. पण काही असलं तरी महाराष्ट्रातला ताकदीचा नेता म्हणजे जरांगे पाटील आहे. जरांगे पाटलांनी आता पाठीमागं लोकसभेला त्यांची ताकद दाखवून दिली. भाजपाच्या बड्या बड्या नेत्यांचा पराभव लोकसभेमध्ये झाला आणि या सगळ्या गोष्टीला कारणीभूत जरांगे फॅक्टरच आहे असं सुद्धा जाहीरपणे आता सांगितलं जाते आणि भाजपाच्या बऱ्याच नेत्यांकडनं या सगळ्या गोष्टी मान्य सुद्धा केल्या जातात की आता लोकसभेमध्ये भाजपाचे जे काही मोठमोठे उमेदवार पडले त्यामध्ये जालन्यातनं रावसाहेब दानवे असतील, बीडमधून पंकजा मुंडे असतील, तर या सगळ्या गोष्टीला कारणीभूत हा जरांगे फॅक्टरच आहे. अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी सध्या मान्य सुद्धा केल्या. त्यामुळे सरकारला आणि नेत्यांना जरांगे पाटलांची भूमिका समजून घेणं गरजेचं आहे. प्रचंड मोठी ताकद जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहते आणि बदल सुद्धा घडवते. येत्या काळात सुद्धा जरांगे पाटील विधानसभेमध्ये या सगळ्या गोष्टी दाखवून देण्याच्या तयारीत असल्याचं पाहायला मिळत आहे. वारंवार त्यांनी केलेले वक्तव्य याच दिशेनं इशारा करतायत की येणारी विधानसभा जी आहे तर ती विधानसभा त्याच्यामध्ये काहीतरी झटका दाखवून द्यायचा आहे. मंडळी, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच व्हिडिओसाठी आपल्या Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.